नमस्कार, मी Rahul Kulkarni. ही जी अंबरनाथची निवडणूक आहे ना, ती अनेक अर्थाने ऐतिहासिक ठरणार आहे. काल मी श्री अजित पवार यांच्याबरोबर जवळपास तीन साडेतीन तास होतो. त्या मुलाखतीचा हिंदी आणि मराठी भाग हा देशभरातल्या प्रेक्षकांनी पाहिला. तेव्हा लक्षात नव्हतं आलं की अंबरनाथमध्ये अजित पवारांनी ज्या पद्धतीनं हास्य केलं की अंबरनाथमध्ये काय चाललंय बघा, तर मला तो संदर्भ होता तो अर्थात तेव्हापर्यंत तर त्यांना स्वतःलाही माहिती असेल की राष्ट्रवादी काँग्रेसचे चार नगरसेवक हे एकनाथ शिंदे यांच्या बरोबर गेलेले आहेत आणि त्यामुळे तिथे एक वेगळीच अद्भुत अशी कहाणी घडतीये. त्यांनी संदर्भ मांडला अजित पवारांनी तो आपल्या मित्रपक्षाचे वर्तन, म्हणजे भाजपचं जे काही वर्तन आहे तिथे, की त्यांनी काँग्रेसला आपल्या बरोबर घेतलं आणि एकनाथ शिंदेनी ह्याबद्दलची जाहीर नाराजी व्यक्त केली होती. ते मुख्यमंत्र्यांना बोलले, त्यानंतर प्रदेशाध्यक्ष श्री रवींद्र चव्हाण यांना बोलले आणि जे काही झालं ते काही बरोबर नाही वगैरे असं सांगितलं. पण गंमत अशी की त्याच्यानंतर सुद्धा अंबरनाथमध्ये जी दीर्घकाळ शिवसेनेची सत्ता होती ती खालसा करण्यासाठी रवींद्र चव्हाण यांनी त्या बारा नगरसेवकांना की ज्याची काँग्रेस पक्षानं हकालपट्टी केली होती त्यांना आपल्या पक्षामध्ये स्थान दिलं आणि त्यामुळं त्या ज्या करंजले ज्या भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडून आल्यात थेट नगराध्यक्ष म्हणून, पण त्यांना खालची बॉडी नव्हती ना सपोर्ट करायला, तिथे एकनाथ शिंदे यांचं वर्चस्व आहे, त्याला शह देण्यासाठी म्हणून मग हे पक्षांतर करून घेतलं. काँग्रेसचे लोक भाजपमध्ये आले आणि भाजपचा गट प्रबळ बनला. त्यामुळे वेगवेगळ्या विषय समित्या आणि उपनगराध्यक्षपद हे भाजपकडे जात आहे असं दिसलं. आता हा संदर्भ हा जसा विचारधारेचा होता आणि एकनाथ शिंदेनी सांगितलं की हे जे काही घडतंय महाराष्ट्रात ते विचारधारेला बिलकुल अनुकूल नाहीये. श्रीकांत शिंदेची आज मुलाखती मी बघतोय, त्याच्यामध्ये पण ते असं सुचवत आहेत की जे चाललंय ते विचारधारेला अनुसरून नाहीये. आणि एकनाथ शिंदे यांचा जो एकूणच सूर दिसतोय मला, तो मला सत्ता महत्वाची नाहीये, खुर्ची महत्वाची नाहीये, माझ्यासाठी विचारधारा महत्वाची अशी ती मांडणी आहे. आणि त्या मांडणीच्या बरोबर मध्ये भाजप अडकली आहे. कारण अकोटमध्ये जे झालं त्यांनी एम I एमला बरोबर घेतलं, त्यानंतर अंबरनाथमध्ये काँग्रेसला बरोबर घेतलं, तर ते राष्ट्रीय पातळीवरच्या चर्चेचा विषय बनलाय की सत्तेसाठी भाजप काहीही करू शकतं. अर्थात नंतरच्या हिंदीच्या मुलाखतीमध्ये अजित पवारांनी अत्यंत खुबीनं सांगितलं की अरे ते जे राष्ट्रीय पातळीवरती घडतं त्याची काहीच कल्पना नसते, म्हणजे जे राज्य पातळीवरती स्थानिक लोक जे करतात त्याची काहीच कल्पना नसते, आम्हाला माहिती पण नसतं. तर हा संदर्भ बहुधा हे जे चार राष्ट्रवादी काँग्रेसचे आत्ताच निवडून आलेले जे नगरसेवक आहेत, जे पक्ष सोडून गेले, त्यांनी एक स्वतंत्र गट केला, कारण आता सगळ्यांना कळून चुकलंय की पक्षांतर बंदी कायद्याची कशी मुळी बांधायची आणि ती मुळी बांधून फेकून द्यायची, त्याप्रमाणे ते घडलं. राष्ट्रवादी काँग्रेसचा एक गट वेगळा तयार झाला आणि अजित पवारांनी स्वतःची भूमिका आधीच स्पष्ट करून टाकली. मला नाही वाटत की त्यात फार अजित पवारांना सगळ्या संदर्भात सह माहिती असेल, असलाच तर त्यांचा कल कल हा नैसर्गिकरित्या भाजपकडे झुकलेला आहे. पण हे चार नगरसेवक का गेले असतील, तर ही सगळीच निवडणूक रिसोर्सफुल आहे. पण तो भाग नाहीये, तो भाग आहे शिंदे सेनेने म्हणजे शिवसेनेनं भाजपवरती केलेल्या कुरघोडीचा.
जे बारा नगरसेवक भाजपमध्ये जाऊन बसलेत आणि त्यांच्या योगे भाजप उपनगराध्यक्षपद आणि विषय समित्या ताब्यात घेणार होती, तो डावच हाणून पाडला शिंदेनी आणि आता शिंदेचा उपनगराध्यक्ष आणि विषय समित्यावरती शिंदेची मंडळी असणार आहे. तर हे जे राजकारण कुरघोडीचं सुरू आहे ना, त्या राजकारणामध्ये, कारण आता भाजप हे तर नाही म्हणू शकत की तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकांना का बरोबर घेतलं, कारण ती सत्तेत आहे आणि सत्तेत असलेल्याच मित्रपक्षाच्या मंडळींना बरोबर घेऊन त्यांनी हे सत्ता स्थापन केली आहे. अडचण भाजपचीच आहे आणि अंबरनाथमध्ये दीर्घकाळानंतर भाजपला, त्याला इंग्रजीत इनरोड्स म्हणतो आपण, तशी संधी मिळाली आहे. ते राजकारणात ते स्थिर होत आहेत. कुठलाही पक्ष हेच करण्याचा प्रयत्न करतो. आता त्याचा धा संदर्भ जो आहे तो खूप, मुख्यमंत्री स्वतः म्हणाले की काही गोष्टी ह्या ऐतिहासिक असतात. तो ऐतिहासिक गोष्टी आहेत नवी मुंबईतल्या. तिथे मंदा म्हात्रे, गणेश नाईक यांचा आपापसातला पक्ष संघर्ष आणि त्या दोघांचाही आणि त्यातल्या त्यात गणेश नाईकांचा एकनाथ शिंदे यांच्याबरोबर सुरू असलेला संघर्ष, असे ते इतके संघर्षाचे धागे आहेत की काल एकनाथ शिंदेनी जे आपल्याच राज्यातले मंत्रिमंडळातले सहकारी आहेत, राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याबद्दल बोलताना असं म्हटलं की जर पक्षाने परवानगी दिली तर मी एकनाथ शिंदेंना धडा शिकवेन. काय साध्य करायचं याच्यात? म्हणजे जे काही चाललंय आणि ते फक्त भाजपकडनं सुरू आहे असं नाहीये, इतर पण पक्ष घटक पक्षाकडनं सुरू आहे. म्हणजे अजित पवारांनी कालच्या मुलाखतीमध्ये मी त्यांना प्रश्न हाच विचारला की असं कसं होऊ शकतं की पालकमंत्री म्हणून तुमची पुणे शहराची जी काही इन्व्हर्टेड कॉमा वाट लागलेली आहे त्याची जबाबदारी नाही आहे, किंवा तुम्हा तुम्ही केवळ मला माझे नगरसेवक निवडून आले तरच मी महानगरपालिकेमध्ये लक्ष घालीन असं असं असू शकत नाही. तुम्ही पालकमंत्री आहात, पण ते मात्र स्थानिक पातळीवरचे नेते आणि राज्य पातळीवरचे नेते अशी सोयीची मांडणी करतायत आणि त्या मांडणीमध्ये इथे मुरलीधर मोहोळ, चंद्रकांत पाटील, तिकडे पिंपरी चिंचवडमध्ये ते महेश लांडगे वगैरे मंडळी ही कशी महाभ्रष्ट आहेत अशी मांडणी करतात. सो हे स्वतःच पक्षात म्हणजे सत्तेत राहायचं, विरोधी पक्षाचा पण स्पेस घ्यायचा आणि मग एकमेकांचे पंख कापण्याचा, कुरघोडी करण्याचा प्रयत्न करायचा, असं हे महाराष्ट्रातलं राजकारण सुरू आहे. आणि म्हणूनच आजच्या दिवसभरामध्ये अर्थात बंगालमध्ये जे सुरू आहे, इराणमध्ये जे सुरू आहे, अमेरिकेनं भारताला जो इशारा दिलाय की आम्ही तुमच्यावरती पाचशे टक्के टॅरिफ लावू, आणि सगळ्यात महत्वाचं दोन राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रित येण्याची, म्हणजे आता मला तर कमाल वाटतं की जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड काय करणार. एक आयडिओलॉजिकल स्टँड त्यांचा होता. जितेंद्र आव्हाडांचा तर असं आहे की ते तर उजव्या विचारसरणीबद्दल इतके बोलतात कारण त्यांची पॉलिटिकल मतदारसंघाची डेमोग्राफीच तशी आहे. तिथे मुस्लिम अल्पसंख्याक बांधवांचं संख्याबळ अधिक आहे आणि त्यामुळे मुंबऱ्यातनं निवडून यायचं असेल तर भाजपच्या विरोधातली आक्रमक हिंदुत्वाची भूमिका मांडणं ही त्यांची राजकीय अपरिहार्यता, पण त्यांचा स्वतःचा आयडिओलॉजिकल स्टँड तसा असावा असं आपण गृहीत धरू, कारण ते बोलताना सतत शाहू फुले आंबेडकरांचं उदाहरण देत असतात. एवढं की जेवढं एखादं विचारवंत आणि राज्याच्या राजकारणात ते स्थिर झालेले लोक पण देत नाही. सो आता ह्या मंडळींची अडचण झाली आज थोड्याच वेळामध्ये दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे गट एकत्रित येऊन आपला संयुक्त काय संकल्प प्रत्न पत्र वगैरे पुण्यासाठी सादर करतील. ही इतकी अशी सगळी महाराष्ट्रात त्या राजकारणाची खिचडी झाली. मी अजित पवारांना म्हटलं की मचळा झालाय महाराष्ट्राच्या राजकारणाचा आणि लोकांना आवडतं का? तर त्यांनी पुन्हा ते खुबीनं उत्तर टाळलं. ते म्हणाले नाही नाही, विकास करायचा असेल तर सत्तेत राहावं लागतं, त्याच्याशिवाय प्रश्न मिटत नाहीत. काही अंशी ते खरं आहे आणि ते बरोबर पण आहे की तुम्ही सत्तेच्या अडचणीला असल्याशिवाय आणि नाहीतरी भाजपसारखा पक्ष ज्याचा पायंडा पूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसनंच घालून दिला आहे की जे आपले सत्ताधारी घटक आहेत त्यांनाच अधिकाधिक मदत मदत करायची, त्याच आमदारांना निधी द्यायची, त्याच्याच पुढच्या पातळीवरती भाजप उभा आहे. ते तर तुम्हाला सामदाम दंडभेद सगळ्या गोष्टीचा वापर करून राजकीय दृष्ट्या नमवतात, हे आता सिद्ध होत चाललेलं आहे. त्याला काही म्हणजे त्याची चर्चाही करू नये इतपत ते आता लोकांना पटलेलं आहे. तर अशा परिप्रेक्ष्यामध्ये सत्तेच्या अडचणीला राहणं ही आपली गरज आहे असं अजित पवार सांगत राहिले, भलेही लोकांना ते आवडो किंवा न आवडो. पण अंबरनाथमध्ये जे सुरू आहे त्याच्यात खासदार श्रीकांत शिंदेनी पण आज मुलाखतीत असं म्हटलं की हे विचारधारेला अवेरून सुरू आहे, हे काही बरोबर नाहीये. तर मला असं दिसतं आहे की हा जो ताणतणाव आहे ना हा हळूहळू वाढत जाणार आहे. भलेही ठीक आहे आता आता निवडणुका नाही आहेत पुढची तीन साडेतीन वर्ष, त्यामुळं त्या निवडणुका नसल्यामुळं काही वेगळा भाग भाव हा व्यक्त होऊ शकतो. पण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कुरघुडीचं हे राजकारण हे असंच वाढत जाईल त्याचं हे द्योतक आहे. जे काही घडतंय ते खरोखरच अंबरनाथमध्ये ऐतिहासिक आहे. कुणीही कुणाला नावं ठेवू नये असं हे चित्र आहे. थांबूया.